मित्रांनो, SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वडूज ते आज एक आदत एक बैल मैदान झालेलं मित्रांनो. त्या मैदानातील मित्रांनो सेमीफायनलचे निकाल. सेमी क्रमांक 1 मित्रांनो, तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न आकाशमधने कुळकजाई यांचा आदत किंग नंद्या आणि सावकार. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग नंद्या आणि सावकारची सुंदर अशी गाडी पळवली अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकरांनी. गाडी फायनलसाठी पात्र झाली. गट सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो, तास क्रमांक 7वरती पळालेली गाडी श्री गणेश प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न चिरंजीव विराज पवार यांचा आदत किंग चिमण्या आणि हिंद केसरी नेवरीकरांचा गणाभाऊ ही गाडी फायनलसाठी पात्र झाली मित्रांनो सेमी क्रमांक 2मध्ये. सेमी क्रमांक 3चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी लीला एंटरप्राइजेस सत्यवान मासा पुणे ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली आदत किंग भोला आणि तेजाची मित्रांनो. ही गाडी फायनलसाठी पात्र झाली सेमी क्रमांक 3मध्ये. सेमी क्रमांक 4चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न प्रताप त्याता झांजुर्णे यांचा घरचा साज व कैलासवासी गणपत लक्ष्मण बोब खटाव यांचा घरचा साज सर्जा आणि मथुर मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी पात्र झाली सेमी क्रमांक 4मध्ये. सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी पैलवान प्रकाश कदम रेठरे बुद्रुक, पैलवान अनिकेत माने पॉवर 0555 गोंदीकरांचा आदत किंग पॉवर आणि सम्राट ही गाडी मित्रांनो सेमी क्रमांक 5मध्ये फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी हॉटेल सागर शहबाज नातेपुते नातेपुतेकरांचा भारत आणि चंद्या मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळवली मित्रांनो मुश्रीफ ड्रायव्हरने. गाडी फायनलसाठी पात्र झाली सेमी क्रमांक 6मध्ये. सेमी क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय जाधव कलेढोण बुध व शाहिदभाई मुलानी नातेपुते ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा पळाला आणि बरड मैदानातील 1 नंबरचा मानकरी मित्रांनो शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा सचिन पळाला. सुंदर अशी गाडी पळवली मित्रांनो विठ्ठल नाना बुधकर यांनी.
सेमी क्रमांक 7मध्ये. सेमी क्रमांक 8चा निकाल मित्रांनो, तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न कायरा रोहित माने, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि आदत किंग गणाभाऊ ही गाडी फायनलसाठी पात्र झाली सेमी क्रमांक 8मध्ये मित्रांनो. मित्रांनो, सुंदर अशा गाड्या पळाल्या. सर्व गाड्यांना फायनलसाठी शुभेच्छा मित्रांनो.